पुसद विधानसभा मतदारसंघातील 2024च्या निवडणुकीत तीव्र चुरस पाहायला मिळाली. इंद्रनील भाऊ नाईक यांनी या मतदारसंघात पुन्हा एकदा विजय मिळवलाय. त्यांनी आपल्या विरोधकांवर निर्णायक आघाडी घेत स्थानिक पातळीवरील आपली लोकप्रियता सिद्ध केली आहे. महायुतीचे उमेदवार इंद्रनील नाईक आणि महाविकास आघाडीचे शरद मैंद यांच्यात मुख्य सामना होणार होता. या निवडणुकीत महायुतीचे इंद्रनील नाईक, वंचित बहुजन आघाडीचे माधव वैद्य आणि महाविकास आघाडीचे शरद मैंद यांच्यात तिरंगी लढतीचे चित्र होते. तर यामध्ये विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांनी या मतदारसंघात पुन्हा एकदा विजय मिळवला आहे. तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पुन्हा एकदा नवा अध्याय इंद्रनील नाईक यांनी लिहिला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या या दणदणीत विजयाबद्दल इंद्रनील नाईक यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात विकासाची नवी दिशा ठरेल अशी जनतेची अपेक्षा आहे. प्रचारादरम्यान दाखवलेल्या जिद्द, मेहनत आणि कृतिशील दृष्टिकोनाचा हा विजय फलित आहे. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला ते प्रामाणिकपणे उतरती कृत ठरतील अशी आशा सर्वत्र व्यक्त होत आहे. आपल्या या यशस्वी प्रवासाला पुढील टप्प्यामध्येही असाच लोकांचा पाठिंबा मिळो आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साध्य होवो अशा सदिच्छा सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. तर मोहिनीताई नाईक यांचा यामध्ये यशस्वी वाटा आहे. इंद्रनील नाईक यांच्या विजयामध्ये मोहिनीताई नाईक यांचा महत्त्वपूर्ण वाटा राहिला आहे. त्यांच्या सुसंस्कृत मार्गदर्शनाने, कर्तृत्वाने आणि जनतेशी प्रामाणिक संवादाने संपूर्ण प्रचार मोहिमेला बळ मिळाले. मोहिनीताईंचे संघटन कौशल्य आणि जनतेशी जोडलेले नाते हे या यशाचे प्रमुख आधारस्तंभ ठरले आहे. महिला नेतृत्वाच्या बळावर मतदारसंघात एक नवा आदर्श निर्माण करण्याचं त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या अथक परिश्रमांमुळेच मतदारांनी विश्वास दाखवलाय, ज्यामुळे इंद्रनील नाईक यांचा विजय सुकर झाला आहे. तर मोहिनीताईंचे मार्गदर्शन व पाठबळ हे मतदारसंघाच्या विकासासाठी एक उज्ज्वल भविष्य घडवणारे ठरेल असे कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे म्हणणे आहे. इंद्रनील नाईक यांच्या विजयानंतर संपूर्ण मतदारसंघात जल्लोषात नाहून निघाला आहे. कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून आणि फटाक्यांची भव्य आतिषबाजी करून आपल्या आनंदाला वाट मोकळी करून दिली आहे. तर इंद्रनील नाईक आणि मोहिनीताईंना पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.